Shri Swami Samarth. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आले असाल तसंच नवनवीन रेसिपीसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मंडळी, आजची रेसिपी आहे खारी शंकरपाळे. तसेच या रेसिपी दिवाळी स्पेशल चालू आहे. आज आपण खारी शंकरपाळी करूया. खारी शंकरपाळ्यासाठी लागणार मैदा, तीन वाटी मैदा घेतलेला आहे. सर्वात आधी मैदा हा चाळून घ्यायचा. चाळल्याशिवाय नाही घ्यायचा, कारण मार्केटमध्ये पण बऱ्याच दिवसाचा असू शकतो, त्यामुळे मी मैदा हा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर क्रश करून ओवा टाकायचा. ओवा टाकल्यानंतर तीळ टाकायचे. तीळ टाकल्यानंतर जिरं, जिरा शंकरपाळी करत आहोत म्हणजे जिरं तर बनताच आहे, जास्त प्रमाणामध्ये जिरे टाकायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. मी करत आहे त्या पद्धतीनं, म्हणजे सर्वीकडे लागल्या जाते. आणि then त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडासा किंची प्रमाणामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे, जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणात. आणि आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन करून टाकायचं आहे. त्यासाठी तेल मी गरम ठेवत आहे. दोन ते तीन चमच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होताच आपल्याला ते मोहन आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आणि लगेच हाताने मिक्स नाही करायचं, कारण ना हाताला भाजू शकते, त्यामुळे चमच्यानंच आधी खालीवरती करून घ्यायचं, मिक्सअप करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. आणि थोडंसं असं गार झालं, बाइंडिंग आलं यामध्ये चांगल्या प्रकारे, की मग आपल्याला पाणी टाकून याचं कणिक मळून घ्यायचं आहे. थोडंसं एकजीव झालं पाहिजे, पाहू शकता जसं. आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचं कणिक मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचा, सलसरा आपला कणिक मळला गेला पाहिजे. कणिक मळणं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याला रेस्ट करण्यासाठी टेन मिनिट्स आपल्याला ठेवायचं आहे. टेन मिनिट्स नंतर पाहूया, कणिक मुरला गेलेला आहे आपला. आता आपण त्याचे करूया शंकरपाळे. शंकरपाळे करण्याआधी पण दोन तीन मिनिट त्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे, म्हणजे सॉफ्टनेस जास्त येतो त्यामध्ये. आणि वाटलं तर त्याच्या आधी चार गोळे करून घ्यायचे, म्हणजे चार पोळ्या होत असेल तर मी तशी सिंगल गोळा करून घेतलेला आहे. आता लाटण्यासाठी घेऊया. या प्रकारे पोळी जशी आपण लाटतो त्याचप्रमाणे आपण ह्याला पण लाटून घ्यायचं आहे. म्हणजे पोळी झालेलीच आहे, पोळी झालेली आहे. जो मार्केटमध्ये असं चम्मच येतो त्यांना छान येतात, त्यानंच घ्यायचे. आपल्याला हे डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे मी केलेलं आहे ना, तुम्ही त्याचप्रमाणे करून घ्यायचं.
पाहू शकता तुम्ही हे चांगल्या प्रकारे झालेले आहे. ते थोडं राहिलेलं आहे, पण जेव्हा आपण तेलात सोडू तेव्हा ते मोकळे होऊन जातात. पहा किती सुंदर डायमंड शेप आलेला आहे आणि जिरं वगैरे पण प्रत्येकमध्ये आलेलं आहे. या प्रकारे तुम्ही पण सर्व करून घेऊ शकता. मी पण करून घेतलेले आहेत सर्व याच प्रकारे. शेप तर पहा किती छान आलेला आहे आणि त्याला साईडनं डिझाईन तो पण छान आले. या प्रकारे मी सर्व करून घेतलेले. चला आता तळूया. या प्रकारे मीडियम फोर्सवर तळून घ्यायचं आहे सर्व. तळल्यानंतर पाहू शकता अशा कडक कुरमुकुरम. हे आपण सॉससोबत, चटणी, टोमॅटोसोबत किंवा लाल मिरचीचा सॉस त्याबरोबर पण खाऊ शकता. खूप छान झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी फॉ सबस्क्राईब करा. ही रेसिपी करून पाहावं, नक्की कमेंट करून सांगा. श्री Swami samrth.